मराठा विद्याप्रसारक समाजाचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, त्र्यंबकेश्वर येथे युवा सप्ताहानिमित्त आंतरवर्गीय वार्षिक क्रीडा महोत्सवास मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. या युवा सप्ताह निमित्ताने विद्यार्थ्यांसाठी क्रिकेट, फुटबॉल, क्रिकेट, रस्सीखेच व गोळाफेक या स्पर्धांचे आयोजन शारीरिक शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीने आयोजन करण्यात आले. बॉक्स क्रिकेट स्पर्धांचे उद्घाटन पुरुषोत्तम कडलग यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून स्वप्नील शेलार हे देखील उपस्थित होते. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप पवार यांनी मान्यवरांचा स्वागत व सत्कार केलाय. तसंच खेळाडू विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. उपस्थित मान्यवरांनी खेळाडूंना विजयासाठी शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेमध्ये वरिष्ठ महाविद्यालयाचे सहा मुलांचे संघ व तीन मुलींच्या संघाने सहभाग नोंदवला होता. यामध्ये मुलांच्या अंतिम सामना हा FYBA विरुद्ध SYTY BSc या संघामध्ये झाला आहे. यामध्ये FYBA हा वरिष्ठ महाविद्यालयाचा मुलांचा संघ विजयी झाला. तसेच मुलींचा अंतिम सामना हा SYTYBA विरुद्ध SYBSc या संघामध्ये झाला आहे. तर मुलींच्या संघामध्ये SYTYBA passing हा संघ विजयी झाला. त्याचप्रमाणे कनिष्ठ महाविद्यालयाचे देखील मुलांचे सहा संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. त्यामध्ये अंतिम सामना हा 12वी कला विरुद्ध 12वी वाणिज्य या संघामध्ये झाला. त्यामध्ये 12वी कला हा संघ विजयी ठरला. सर्व विजयी संघांचे महाविद्यालयातील प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व सर्व सहकारी वृंद यांनी अभिनंदन केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.